नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही मेहनत करता, दिवसरात्र कष्ट घेताय, पण तरीही अपेक्षित यश मिळत नाही का, असा प्रश्न अनेकांना पडतो. मेहनत ही यशासाठी आवश्यक आहे, पण मेहनतीसोबत आणखी काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. जर योग्य गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर कितीही मेहनत केली तरी यश लांबच राहील. आज आपण अशा पाच कारणांबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला मेहनतीचं फळ मिळण्यापासून अडवू शकतात. नंबर एक, मेहनतीची योग्य दिशा नसणे. मेहनत योग्य दिशेने होत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. एखादा माणूस खूप वेगाने पळत असेल, पण जर त्याचा मार्ग चुकीचा असेल तर तो कधीही गंतव्यस्थानी पोहोचू शकत नाही. तसंच मेहनत योग्य ठिकाणी केंद्रित नसेल तर त्याचे चांगले परिणाम दिसणार नाहीत. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि स्ट्रॅटेजी आवश्यक असते. त्यामुळे मेहनतीसोबत योग्य दिशा निवडणं महत्त्वाचं आहे, अन्यथा आपली मेहनत वाया जाईल. नंबर दोन, सातत्याचा अभाव. यश मिळवण्यासाठी सातत्य खूप महत्त्वाचं असतं. अनेक लोक सुरुवातीला जोमाने काम करतात, पण काही दिवसांतच थकून जातात किंवा कंटाळतात. मोठ्या यशासाठी लांब पल्ल्याचा दृष्टिकोन आवश्यक असतो. कोणतंही झाड एका रात्रीत मोठं होत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच मेहनतीचे फळ मिळण्यासाठी संयम ठेवावा लागतो. जर तुम्ही सातत्याने मेहनत केली तर यश नक्कीच मिळेल, फक्त धीर सोडू नका. नंबर तीन, स्मार्ट वर्कचा अभाव. फक्त मेहनत करणं पुरेसं नसतं, ती मेहनत हुशारीने करणेही गरजेचं असतं. एखादा विद्यार्थी दिवसभर अभ्यास करतो, पण योग्य पद्धतीने न शिकल्यास त्याला परीक्षेत चांगले गुण मिळणार नाहीत. मेहनतीसोबत योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा वापर आणि इतर स्मार्ट स्ट्रॅटेजी वापरल्या तर यश वेगाने मिळू शकतं. मोठ्या उद्योजकांकडे पाहिलं तर ते केवळ कष्ट करत नाहीत, तर त्यांच्या कामाचं योग्य व्यवस्थापनही करतात. त्यामुळे मेहनतीसोबत स्मार्ट वर्क कसं करायचं हे शिकणं गरजेचं आहे. नंबर चार, नवीन शिकण्याची इच्छा नसणे. जग सतत बदलत आहे, त्यात टिकून राहण्यासाठी नवीन गोष्टी शिकणं महत्त्वाचं आहे. अनेक लोक मेहनत करतात, पण नवीन कौशल्य शिकत नाहीत, त्यामुळे ते मागे पडतात. तुमच्या क्षेत्रात नवीन काय घडत आहे, कोणती नवीन तंत्रज्ञानं येत आहेत हे जाणून घेणं आवश्यक आहे. यशस्वी लोक सतत स्वतःला अपडेट ठेवतात आणि शिकण्याची तयारी ठेवतात. जर तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यात मागे राहिलात तर मेहनत करूनही तुम्हाला यश मिळणार नाही. नंबर पाच, अपयशाला घाबरणे. अपयश हा यशाचा एक भाग आहे, पण अनेक लोक पहिल्याच प्रयत्नात अपयशी झाल्यावर थांबतात. अपयश येणं हे नैसर्गिक आहे, पण त्यातून शिकून पुढे जाणं महत्त्वाचं आहे. मोठे उद्योजक, खेळाडू किंवा वैज्ञानिक यशस्वी झाले कारण त्यांनी अपयशातून शिकून पुढे जाण्याची मानसिकता ठेवली. जर तुम्ही एका अपयशामुळे प्रयत्न सोडले तर यश मिळवणं कठीण होईल. त्यामुळे अपयशाकडे एक अनुभव म्हणून पहा आणि त्यातून शिकून अधिक चांगल्या पद्धतीने प्रयत्न करा. मित्रांनो, मेहनतीसोबत योग्य दिशा, सातत्य, स्मार्ट वर्क, नवीन शिकण्याची तयारी आणि अपयशाला न घाबरण्याची वृत्ती असेल तर यश नक्की मिळेल. मेहनत करा, पण ती योग्य प्रकारे आणि योग्य गोष्टींसाठी असावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.